राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? झालं का जेवण पाणी? माझं बी झालंय जेवण. पण मी कुठं आलो असतो माणसाला माळ रान धावताय, इकडं खाली पाणी आहे, काय भानगड आहे इकडं, कशाला आलाय? तर मी आलोय काम आहे म्हणूनच आलोय बरं का, असं फिरायला नाही आलेलो. तर काम काय आहे बघा, आता आपण आणलेला आहे आज वाक, गाडीला बांधून आणलाय वाक. वाक संपला होता घरचा. आंबाडे आहे ते आयता वाक नाही आंबाड्या म्हणजे तुम्ही आंबाड्याची भाजी खाता का आंबाड्याची? तर त्या आंबाड्याच्या भाजीचं झाड आहे ती ही आंबाड्याच्या भाजीची. तर ह्याला काय करायला लागतो, ती वाक कशाला लागतो तर कोरडा करायला, लक्ष्मीचा कोरडा करायला वाक लागतो, ती आंबाड्याचा लागतो. तर मग आपण काय करणार आहे आता, आज आपण वाक भिजू घालायला आलो इथं. आंबाड्या, ह्या आंबाड्या भिजू घालायच्या आणि ह्याला 15 दिवसांनाच काढावं लागतं ते वर आता, त्याशिवाय नीट भिजत नाही ते. तर आपण गाडीचं सोडून घेऊया व्यवस्थित आधी. आता आपण वाक सोडून घेतलेला आहे आंबाड्या आणि आता आपण ह्याला भिजवायला जाणार आहे, भिजायला टाकायचं ते आतमध्ये. ही बघा पेंडी. तर आता आपण भिजवायला जाणार आहे ह्याला, ह्याला पाण्यामध्ये भिजायला टाकायचं आहे आता. लय कुठं नाचतो ह्याचा, माणसाला वाटतं कुठली बी गोष्ट सोपी असते, सोपी नाही का नाही मला सांगा. लय कष्ट असतं प्रत्येक कामामध्ये. आता हे असलं कष्ट आहे ना, बोलायचं काम नाही. आता ह्याला 10 दिवस झाले भिजाय, 10-15 बी म्हणलं तर चालेल. आणि भिजवायचा आणि मग पुन्हा ह्याला सोलायचा आणि मग त्याचा वाक होतोय बघा. कसं करायचं आता, इथं पाणी कुठं जास्त आहे तिथं टाकावं लागेल आपल्याला. हो का, इथं पाणी आहे जास्त, इथं आलोय खाणीमध्ये मी भिजू घालायला वाक. तर आता कुठं टाकावं बरं? बरं हो का, इथंच टाकतोय जवळ, पण इथं बाया हे दोन होत्या, त्यांना अडचण नको आपलं, जरा थोडं पुढं तिथं टाकू जरा कडला या. तर आपण वाक असा टाकलाय भिजाय, पण ही आंबाड्या काही बुडना त्या खाली पाण्यामध्ये. तर ह्याला काय करावं लागतंय आता आपल्याला, ह्याला होडीवणी बांधायचा आणि त्याच्यावर दगडं ठेवून भिजाय टाकायचा, बरोबर आहे का? तर आता बघा मी वाक कसा भिजायला टाकतोय आता ते. आता ह्या कापडानं आपण आता ह्याला बांधू, जरा बांधून घेऊ, म्हणजे की काय होईल, सुटायचा नाही, बरोबर आहे का? तर ते म्हणल्यावर आता हे असंच वाहत जाईल की इकडे, आहे का नाही? मग ह्याला आधी बांधू आपण आणि मग ह्याला दगडं टाकू ह्याच्यावर. पाणी बी खोला इथं.
बांधलंय आता ह्याला. आता छप्पा असा पाण्यात बुडू ह्याला, बुडता बुडू ना खाली. पुढं गाडी खल्लाची माझी गाडी पुढं. आता आपण ह्याच्यावर दगड ठेवू मोठी मोठी, म्हणजे खाली बुडल ती. आयुष्य बघा, आता दगड ठेवलाय त्याच्यावर, ते हळूहळू चाललंय खाली, जसं जसं भिजल असं. ह्याच्यात बांधून घेऊ आपण आता. एवढ्या बोजाने बी काय ते बुडल, जरा मोठा दगड टाकावा लागतो काय त्याला. तरंगतोय एवढा मोठा दगड आहे त्याला. आपण ह्याच्यावर अजून मोठा दगड टाकू, म्हणजे जरा खाली बुडल.
चला मग आपण आता वाघ भिजाय टाकलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे घरी. पुन्हा काढ आल्यावर दाखवतो तुम्हाला. बघा मग कसं काढायचं असतं. चला.